नमस्कार मित्रो, मी प्रोफेसर डॉक्टर Dinesh Gupta. आज मी महाराष्ट्राचे ज्येष्ठ साहित्यकार माननीय सन्माननीय श्री डॉक्टर सदानंद पाटिल यांची मुलाखत घेण्यासाठी मी कल्याणमध्ये टिळक चौक यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघताय माझ्याच बरोबर डॉक्टर सदानंद पाटिल साहेब बसलेले आहे. सर, मनापासून खूप खूप आपल्याला शुभेच्छा की तुमचे आता नवीन जे पुस्तक आलेले आहे, नवीन 12 पुस्तक तुमचे आले, त्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा सर. रिअली म्हणजे हे खूप आमच्यासाठी, आमचे जे पाठकगण आहे किंवा आपले जे महाराष्ट्राची जी संस्कृती तुम्ही ज्यांना एवढं चांगलं जपताय, मी चार लाईन असतात, चार ओळी असतात, ते मी दूरदर्शनमध्ये पण वाचलेले आहे सर. आणि दूरदर्शनमध्ये किंवा मी झी टीव्हीवरती पण तुमचं ते आलेले, कधी कधी असं मध्ये गॅप असतो तर तेव्हा एक दाखवतात ते फिलर म्हणून तुमचं ते कविता तिथे वाचण्यात जातं सर. तर हे खूप चांगलं, हे रिअली आमच्यासाठी खूप चांगली बाब आहे सर. सर, थोडक्यामध्ये हे जे नवीन जे पुस्तक आलं त्या
माझे मित्र डॉक्टर Dinesh Gupta हे आता माझ्यासमोर बसलेले आहेत. मला खूप आनंद वाटतो की ते माझे फार पूर्वीपासूनचे मित्र आहेत आणि माझ्यावर निस्सीम करणारे एक शिष्य देखील आहेत. त्यांनीच सांगितल्याप्रमाणे ते अनेक कार्यक्रमांमध्ये अधूनमधून माझ्या काव्याचा, माझ्या चार चार ओळींचा किंवा कवितांचा ते संदर्भ देत असतात आणि त्याच्यातून ते माझ्या नावाला देखील ते कुठेतरी प्रेक्षकांपर्यंत, श्रोत्यांपर्यंत आणि काव्यरसिकांपर्यंत पोहोचवतात. याचा खरोखर मला मनापासून अभिमान वाटतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पुस्तकं लिहिली जातात, आता कविता लिहिल्या जातात, कथा लिहिल्या जातात. कविता लिहिणं हा काही सहज साध्य उपक्रम नाही किंवा खेळही नाही. जेव्हा प्रतिभा जागृत होते आणि प्रतिभा जागृत होईल त्याच्यासाठी विशिष्ट काळ वेळेचं बंधन नसतं. ती रात्री अपरात्री झोपून उठल्यानंतर, सकाळी, दुपारी, कधीही ती जागृत होते आणि त्या पद्धतीने लेखन मी करत असतो. माझ्या हातात आध्यात्मिक सुविचार आहे, सामाजिक सुविचार आहेत, त्यानंतर शैक्षणिक सुविचार अँड दुसरं विशेष म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधल्या मुलांसाठी त्यांना देखील चांगले विचार मिळावेत म्हणून ट्रेझरी ऑफ गुड थॉट्स नावाचं देखील मी सुविचार संग्रह तयार केलेला आहे. आणि या सगळ्या संग्रहांमध्ये, मराठी संग्रहांमध्ये असो, आध्यात्मिक सुविचार संग्रह असो, शैक्षणिक सुविचार संग्रह असो, सामाजिक सुविचार संग्रह असो, या सगळ्या साहित्यामधून लोकांपर्यंत हे सगळं विचारधन पोहोचावं आणि लोकांनी ते वाचून त्याच्यातून लोकांचं प्रबोधन व्हावं, एवढाच माझा प्रामाणिक हेतू असतो. लेखन करणं हा माझा अगदी शाळेत शिकत असल्यापासूनचा छंद, कॉलेजमध्ये असताना तर हा छंद, पुस्तक लिहिणं हा माझा फार पूर्वीपासूनचा छंद आहे. शालेय जीवनापासून, महाविद्यालयीन जीवनापासून ते आत्तापर्यंत माझ्या वाचनामध्ये जे जे आलं ते मी अगदी माझ्या मनामानसी संग्रहित करून ठेवलं. वेळोवेळी अनेक पुस्तकांचं वाचन केलं. तुम्हाला मला सांगायला अभिमान वाटतो की अगदी BAच्या शेवटच्या वर्षाला असताना देखील मी जवळजवळ एका वर्षभरामध्ये, शैक्षणिक वर्षभरामध्ये माझ्या लायब्ररी कार्डवर 85 पुस्तकांची नोंद होती, ती अभ्यासाव्यतिरिक्त सगळ्या पुस्तकांची नोंद. आणि त्यावेळचे माझे हरेड नावाचे लायब्ररीतले मित्र मला म्हणत होते की अरे तू अभ्यास करतोस की हे सगळं वाचन करत बसतोस? तर मी त्यांना एवढंच सांगायचो, अभ्यास तो अभ्यास असतो आणि अभ्यासाव्यतिरिक्त जे वाचन असतं त्याच्यातून मला काहीतरी शिकायचं असतं, मला घ्यायचं असतं. आणि मला खरंच आनंद वाटतो की त्या काळामध्ये जे मी वाचन केलं त्या वाचनाचा उपयोग आता मला लेखनामध्ये निश्चितच होतो आहे. त्यावेळी वाचलेल्या वेगवेगळ्या कथा कादंबऱ्या असतील किंवा ना. सी. फडके, वि. वा. शिरवाडकर, त्यानंतर वि. स. खांडेकर आणि बाबा कदम, त्रिच खानोलकर अशा वेगवेगळ्या साहित्यिकांची साहित्य पुस्तकं मी वाचत गेलो. आणि त्या वाचनामध्ये माझा मित्र, मला अभिमान वाटतो त्या मित्राचा या ठिकाणी उल्लेख करायला, शत्रुघ्न नावाच्या माझ्या मित्रासोबत मी हे सगळं करत आलो. त्यालाही वाचनाची आवड होती, मलाही होती आणि म्हणून कदाचित त्याचे माझे सूर जुळले असतील. आणि त्यामुळेच मला आजही त्या सगळ्या गोष्टींची आठवण एवढ्यासाठी येते की हे साहित्य विश्व आहे, साहित्य विश्व फार मोठं आहे. जयंत नारळीकर असं म्हणतात की आपण माणूस म्हणून जे आपल्याला ज्ञान आहे तर माणसाला त्याचा अभिमान वाटतो की अरे मी खूप ज्ञानी आहे, परंतु माणसाला जे ज्ञान आहे ते फार तुटपुंज आहे. हजारो जन्म घेतले तरी जगातलं ज्ञान आपण आत्मसात करू शकणार नाही अशी स्थिती आहे. आणि म्हणून माणसाने जे काही आपल्याला अवगत आहे, जे येतं त्याबद्दल गर्व न करता एक अभिमान जरूर बाळगला पाहिजे, पण गर्व करू नये, कारण जगामध्ये एवढं अगाध ज्ञान आहे की ते अगाध ज्ञान आपण आत्मसात करण्यासाठी आपल्याला हे जन्म पुरणारं नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं. काही अपेक्षा नाही. धन्यवाद.